अरे अठ्ठेचाळीस तासात ढगाळ वातावरण, पाच तालुक्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा. खाली काय आले? हां, पुढील आठ दिवसानंतर परत मुसळधार पाण्याची शक्यता. वा वा, तुम्ही जगूच नका देऊ पाण्याला म्हणा माणसं. सारखा पाऊस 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 पाऊस. कोणी मेसेज टाकला का? पेरणी झाली का?
शिरपत काय करतो इकडं? काय रे, काच फोटो पाहतोय ती आहे.
अरे काय नाही, मी बातमी ऐकत होतो हवामान.
हा हा हा.
बरं काय चालेल?
काय रे बाबा काय?
बरं ते तुला झालं का ते झालं का माहिती दुसरं काही?
रानात गेलतो हं? काय रे काय
हं? अरे शेतकऱ्यांकरता कर्ज माफ होऊन राहिले ना.
ओरायला का झालंय?
झालंय.
अरे मग माय होत रे.
तो किती होतो?
माय काय साडेतीन लाख रुपये.
मग दीड लाख रुपये मायनस होईल ना.
फक्त दीडच होणार आहे का? हा का नाही होणार का?
हां, तर मी ती नेमकी तेवढंच काढलं दीड मावला लाख नील झालं.
हाय तो दीडच काढला होता का?
आता गडी नाही टाण टाणात. आता इकडून पुढं उद्यापासून डायरेक्ट नळचा कापडा.
आहे.
आता टेन्शनच गेलं मावलं.
हम्म, बरोबर.
आणि तुला सांगतो आठ दिवसात नाही एवढी ढेर वाढवली मी तर मा नाव बदलून ठेवू आता.
अरे मग मावाला तर काय रे दीड गेल्या हो, मावाला कट दीड होईल तरी अजून दोन राहील रे माव.
हं? अरे भाई परत भरायचंच नाही, आपा कट होते.
अरे काच बाबा मोत्या पवळाचा पाऊस एकदाच पडतोय.
अरे नाही नाही
दहा पाच वर्षातून येते एका डाला सूट.
नाही नाही कसं माहिती का होत आहे ते वर्ष चार वर्षातून ती सवलत देते शेतकऱ्यांना.
हां अजून काढलं चालेल का जास्त?
पण आता दिलं पाहिजे तिने लगेच.
अजून काढून ये कर्ज. ऐक, कर्ज काढायचं इकडे जमिनी घेऊन टाकायचं.
हां, जमिनी घे नाही तर तिकडे जुगार खेळ पण मग तिथे
हां नाही नाही जुगार बिगार नाही करायचं बाय.
हं.
तिकडून बँकेकडून कर्ज काढायचे, इकडे जमिनी घेऊन ठेवायचं.
हो मा मनात आले आता येतं मा नेलं झाले.
हां हां हां
आता परत कर्ज काढतो आणि बायकोच करून घेतो.
कर्ज काढून बाईक करायचं का?
अरे ही बायकोली जाम झाली.
हा नाही तिच्या आता आता हात पाय टेकले.
बस बसली तर उठत नाही, उठली तर बसत नाही.
नाही नाही अशा अशा वाऱ्या वाहून तर कवाय वाहून जाईल.
ती तिला ते सांध्या वाताचा आजार आहे ना, पराशी होऊन गेली.
हां नाही तो जामायला केली रे जायचं. लय नालायक नाही, लय नालायक तू.
नाही मी नाही एवढी जाम केली, मी कुठे एवढी जाम केली?
नाही तोच लय जाम केली.
अरे जाम केली आता कामात
अरे सारखं जर तिला करायला येते तू काम. हां वल्ल्या चिल्ल्या त्याच्यात. अरे जीव आहे शेवटी, जीव आहे शेवटी.
नाही सारखी लवणी नाही, लवणीच आहे, लवणीच आहे बिचारी सर.
आणि मग सारखी लावणीच.
आणि मी आपण आहेच पारवा का पहाड.
हा बस. आणि मग
मी जवळजवळ पंधरा दिवस नाव झाले मळ्यामध्ये.
हा का बरोबर.
हां,
कर्ज मिटलं म्हणून तो आलं. हा हं.
कर्ज मिटलं. काल जावा बसलो पत्ता खेळायला, जवळ अकराशे रुपये भेटले त्यास.
हा चालू केलं का आता?
मटणच आणलं एक किलो, एक खांबा मटण.
आईला. अरे वा.
दांड काऊन हाणली गाडी?
तो म्हणेल जाऊ करायला पाहिजे.
आणि मीच ते लाकडं लोकडं नेऊन देतो हाताखाली. त्याकरताच म्हणलो परत कर्ज काढून बायको करून या.
हा कर काढ कर्ज काय एका दोन लाख काढले का होईल लग्न तो.
एवढं काय नाही, पाच पन्नास हजारामध्ये बायको म्हणजे.
हा ना
आता कुठं आपलं लग्न लग्न करायचे आहे कुठं तुला लक्ष द्या काय
आहे एक ठिकाणी पण तिला पोर आहे रे यायला.
पोर आहे पोर त्यांच्या घरी नाही आपण.
हा ना नाही ना ते ना तिने इसा वाटा घेऊन टाकेल पण ती करायला तयार आहे बा.
नाही नाही, आपलं सुट्टी बाय सुट्टी सुट्टी बाय सुट्टी.
सुट्टी ठेके आहे बा तेवढी.
ठीक आहे जमून ठेके.
हा ना मी असला तुला माहिती आहे
हां ठेके जर मानला तर एक लाखाचं कर्ज काढीन मी, पन्नासचे एक करीन.
चालेल.
ठेके अशी नटी थटी तुला सांगतो गावात टाका माका टाका माका ठेके का पाहती.
हा हा कवाय पण ठेके का पाहायला तुला सांगतो ठेके मला आहे ना लय वखत म्हणले.
हां हां काय
अरे पाय म्हणे बाबराव असं कवर राहू म्हणे मी.
बरोबर आहे. ती तिचा नवरा मरून लय दिवस झाले नाही,
हा अरे तुम्ही येते माझ्या आजा करून जाते म्हणून नुसते. अरे हा
तिचा नवरा मरून खूप दिवस झाले ना, तिनं तरी का दम काढावं.
ते म्हणा मला नाही एकदाच आहे ना म्हणा नवरा करून द्या आणि मी एकदाच परपंच करेल एखादा चांगला.
नाही हाल आहे ठेकीचे हाल आहे सगळं
लय हाल रे तिची जाऊ दे आपण कवर पुरवणार तिला.
केवढं पुरवणार आहे.
हं?
बरं आपण टायमापुरतं पैसे देतो तुला पाच पन्नास रुपये.
असं मग काय आणि काहीतरी पाच पन्नास मध्ये
बस चालतो का?
खुडा
चल जाऊ गावाकडे फिरत.
नाही आता काय करू माहिती का आता सध्या गावा काही ना कॅन्सल करू जायचं त्याच्याकडे जाऊ ना आपण सरपंचाकडे.
हां हां कोणा सरपंच काला
त्याच्या आईला त्यांना लय काढले कर्ज त्याला नील झालं काय पाहू ना.
होय, त्यानं त्याच्या म्हातारे म्हातारीच्या दाव्याला कर्ज काढले
म्हाताऱ्याचं का म्हाताऱ्या जाव्याला कर्ज काढलं त्याला पाच लाख रुपये. तो म्हणा गावाला सगळ्याला गुलाबजामुन ते घालायचे तेव्हा त्याच्या काही रुपये नव्हता.
आणि त्याच्या म्हातारी गेली तिची.
आणि त्याची म्हातारी गेली आता आता म्हातारीला काढील परत तो कर्ज.
चल त्याला खुशाल ते त्याला माहिती झालं असं नाही का ते काय बातमी ऐकत होती.
हां म्हणजे हे नील होईल ना रे त्याचं. हा सारखं बातमी ऐकत राहतो ते उद्या गेले होते.
हां लय उद्या लय उद्या करतं.
हा
काय रे सरपंच कुठं लपडे लपडे काय
आईला काही कळतही नाही.
एवढे पैसे काय करतो का?
हा ना एवढे पैसे काढून काय करतो हां गजरी बिजरी तर नाही नेऊन देत.
हां गजरे
गजरी हा देता जाल बघा माधुरीचं द्या हाय ना. हं गजरीने काहीतरी फितावला असेल तो.
गजरे काहीतरी वस्तू दाखवली सरपंच.
<laughs>
हा काय मी तिकडे फिरकतो परत कोणाला सरपंचाला लगेच त्याला को कोणाला घरकुल तिला संडासन बिंडासन.
हा
हां आणि काय आहे पहिले सकाळ बाहेर
हा ना लोक देवाचं दर्शन घेते ना आता तिचं दर्शन घेतोय.
जायचं त्याच्या बायको एक दिवस, पण म्हणलं कशाला वाद करून घ्यायचं आपलं आपलं
पण मग गजरी आपल्याला का बरं नाही बोली चहा प्यायला?
आपलं तिथं माप नाही बसत.
हा का हा हो बाबा
हां ते केवढं जनावर आहे. हां
अवघड आहे.
बरं चल सरपंच
चाल आता जाऊ चल त्याच्याकडे जाऊ. ये बा.
झालो बापूनी बघा निष्काळी झालो निष्काळी बास.
बरं आता मला एखादी नाईन्टी विंटी पाच आता आता काय काय आता नेलवय झाला आता तू.
चल चल मला काल अकराच काल अकराच भेटेल चल का चल तर पत्ता खेळा आज सरपंचाला घेऊन जाऊ.
हा ना चल नको नको.
अरे शासनाने भारी निर्णय घेतला गाड्या. कर्जमाफी कर्जमाफीचा मला तरी वाटतं एवढ्या पंचकृषीमध्ये मी एक शेतकरी असा असेल का त्याचा शंभर टक्के फायदा झाला. त्याचं कारण असं, जवळजवळ चार गट होते माझेवाले.
बसलं काय सरपंच?
बसा.
हा या या.
सरपंच काय चाललंय?
काय नाही, शासनाच्या निर्णयाचं कौतुक करू राहिलो.
काय रे?
निष्काळजी झालो मी, निष्काळजी.
तुम्हाला माहिती आहे का, परवाच्या दिवशी शासनाने निर्णय घेतला ना कर्जमाफीचा, घेतला ना, मग डोक्याला का म्हणून हात लावला?
हा घेतला ना. मला काय दीडच लाख माफ झालं रे.
मग त्याच्यामुळेच ना त्याला अक्कल लागते थोडीशी.
साडेतीन होते मावाले, दोन लाख तर भरावंच लागतील मला
हा हा हा.
भाऊ
अरे तुला किती वेळेस सांगितलं की हे प्रपंच, हे घर दार वावर आपण कोणासाठी कमवतो?
बायका पोरासाठी.
बायका पोरासाठी, बरोबर आहे ना
मग
बरोबर आहे.
चेअरमन?
मग
अरे मग आपण हयात असतानाच त्यांच्या नावाने करून द्यायला पाहिजे ना. भले तुम्ही दोन दोन एकर द्या, पण जिवंत असतानाच द्यायला पाहिजे.
अरे पण आताच दिले होते बा, बोकांडी बस होत्या ना आपल्या.
काय बोकांडी बसतील, ताकद आहे का? या पठ्ठ्याने नाही केलं का? पन्नास एकर जमीन होती, पन्नास एकर जमीन मी दहा खाते करून दिले मुलांना बी आणि मुलींना सुद्धा.
तुमचं तर मग मोकर पैसे भेटते तुम्हाला.
मोकार म्हणजे जवळजवळ पन्नास लाखाचा फायदा झाला ना. आणि आता
मग तो का कर्ज किती काढेल तो कर्ज?
अरे बाबू, कर्ज तर विचारूच नको, भला मोठा आकडा आहे, ते कर्ज किती आहे ते सुद्धा लक्ष ठेवलं नव्हतं.
मग तो आता म्हाताऱ्याच्या दहाव्या टाळाला काढलं होतं, दहा पाच का लाख.
अरे भरपूर काढेले, पण फेडायचंच नव्हतं मला. मला माहितीये शासन घोषणा करू राहिलं ना.
ते सरपंच चूक नाही, म्हातारीच्या दाव्याला काढलं पण त्याच्यात लगे म्हातारी गेली का हो?
हं. हा हा
हा
मग त्याच्यामुळे ते अटकली.
म्हातारी वारले त्याच्यावर मग अटकलं ते.
आता काय सांगा, कोणत्या बी निमित्ताने मी कर्ज काढलेले.
नाही बरे बरे बरं.
हा, आणि मी बाबूरावला म्हणत होतो, तुझ्यावाले गट आहे ना, तू बायको पोराच्या नावाने करून दे रे.
मी काय सरपंच
त्याच्यामुळं काय झालं असतं, पीएम किसान योजनेचे बी दोन हजार रुपये भेटले असते ना दर चार महिन्याला.
नाही मला भेटत आहे ते.
हा, पण तुला एकट्याला भेटतात ना.
हा एकट्याला
अरे मग ते चार ठिकाणी खाते कर ना, अजून बी कर ना.
बाबूराव बाबूराव
खर्च लय येतो रे करायला,
यात त्याच्या आईला खर्च येतो.
ए बाबूराव
करायला खर्च येतो भाऊ.
ए ते मी काय म्हणतो,
चेअरमॅन काय म्हणते ऐक,
हा बोल.
सरपंच गावाच्या हाती नाही लागले, आपल्या हाती लागते कधी?
हा नाही सरपंच म्हटलं तरी काय भाऊ
हा
तुमचे डोके ठिकाणी होणार रे, तुम्ही भरोसा ठेवती नाही माझ्याकडं.
नाही बरोबर आहे ना सरपंच.
हा
हो सगळा पाठिंबा तुम्हालाच होता आमचा.
अरे हाय पाठिंबा, पण तो कृतीत नाही आणीत ना. या बाबूरावला किती वेळेस सांगितलं मी का तू अजून बी चार खाते कर, एखादं सरकार चांगलं आलं ना पुन्हा कर्जमाफी होऊ शकत.
तुम्हाला सांगतो सरपंच, ज्या टायमाला तुम्ही उभे होते ना, मा हातात मटणाच्या थायल्या होते डायरेक्ट.
हा अरे ते सगळं झालं, पण आपला फायदा तर बघितला पाहिजे ना.
डायरेक्ट सरपंचानं कोंबड चाळ घेऊन टाकली बॉयलर डायरेक्ट प्रत्येकाच्या.
डायरेक्ट पोल्ट्री फार्म.
हा प्रत्येकाच्या घरी एक एक कोंबडी एक एक क्वार्टर फुकट सरपंच निवडून आला.
बरोबर.
ते जाऊ दे, ते महिन्याचं वातावरण जरा निरळ राहतं, पण तिथून पुढं पाच वर्षाचा जो फायदा आहे ना, आपले जवळचे लोक आहे ना, त्या त्यांनी केला पाहिजे ना.
काय गरीबा परत येत नाही आम्हाला काही.
गरीब जाऊ दे रे, आपणच श्रीमंत होत
त्या आईला बामट्याचेच काम आहे हे. काय रे बा
मग काय
आहे का?
बामट्याचेच काम आहे का?
नाही, पण ते काही मोठ्या लोकांचे काम लवकर होते.
मोठ्या लोकांचे काम होते हो.
मला आहे ना, मला तिने दीडच लाख पन्नास हजार या झालं एक लाख
हा मग
ओ
काय
ते केलं.
सरपंच, काय चालू आहे?
दीड येत हे चाललं का कर्ज
मोकळा झालो मोकळा आता, निर निर्दोष झालो निर्दोष.
<laughs>
कर्ज माफीच
बायको गेले काय सोडून?
बायको नाही गेली, कर्ज माफ झालं माझं.
मग म्हणून मोकळे झालं.
खुश आहे एकदम, दीड
हा निस
माले माले अजून दोन लाख राहिले.
लाखातच खुश आहे.
अय्यो, ते दोन लाख झाल्यानंतर तुम्ही मोकळे होऊन जाल.
साडेतीन होते. अ, का आता काय होते आता काय साडेतीन लाख होता, दीड दीडच कमी झालं.
हा का?
मग दोन तसेच राहील बोकांडी.
त्याला बावळाटाला मी सांगू राहिलो दोन वर्षापासून का दहा एकर जमीन आहे ना, चार खाते करून टाक.
मग ते कधी फेडायचं?
ऐकू राहिलो दहा एकर जमीन आहे, त्याचे चार खाते करून त्यांना चार खाते करून टाक म्हणलो, अडीच अडीच एकर कम्प्लीट चार फायदे झाले असते ना. म्हणजे हे दीड दीड लाख दीड चौकी झाले,
सा
तो फायदा झाला असता. आणि पीएम किसानचे चार खाते चालू झाले असते ना.
सांग रे भाऊ.
बर
खरंच सरपंच आहे आणि गावचे सरपंच इतके हुशार आहेत का अख्ख्या
शिरपत
ऐकत नाही.
गावाचं कल्याण यांच्यामुळेच होतंय.
वहिनी वहिनी म्या चार खाते केले असते, पण तुला माहिती ना माही पोरं कसे वा
हा हा.
लय नालायक पोर आहे.
मा अंड्यान गोट्या अंड्यान गोट्या तू विचार कर, डायरेक्ट आगाव कुठं त्या बावाल्या.
हा अंड्या गोट्या, हा अंडे तरी बारा पण गोट्या काहीच होणार नाही.
हा हा माहिती का?
अहो मी काय म्हणते बाबूराव, तुम्हाला काय वाटतं तुमची कर्ज माफी झाली, तुम्ही सगळ्या याच्यातून मोकळे झाले का?
नाही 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 नाही.
हा, तुम्हाला माहिती का सरकार किती हुशार आहे?
मी झालो बा मोकळा.
तुम्ही काही करा, सरकारला जी काशी करायची ना तेच करत असतं.
बरोबर.
आता तुमची कर्ज माफी झाली, तुम्हाला असं वाटतं लय मोठ्या याच्यातून गेलो, मुक्त झाले तुम्ही.
हम्म.
पण तुम्हाला माहिती का खरा फास तुम्हाला आता लागणार आहे.
हा
तुमच्या पिकांना जेव्हा भाव उतरतील ना, तुमच्या कांद्याचे भाव बघा, मिरच्याचे, मकाचे, डायरेक्ट अर्ध्याचे अर्धे भाव उतरतील. अहो तुमचा आहे तो खर्च तर निघाला पाहिजे.
बरोबर.
त्याला नाविलाज आहे ना, करणार काय आता?
एक एक दोन दोन रुपयांनी पेट्रोल वाढलं, सगळ्याच गोष्टीचे भाव वाढले, तुमचं कर्ज नील झालं कसं ते सांगा तुम्ही मला.
हा म्हणजे आपलेच अं, म्हणजे या हाताने खाला काय, या हाताने खाला काय, असं केलं त्यांनी.
हा, उलट कर्ज माफ ना.
अरे बाबा लोकशाही आहे, राजा बोलेन दल आले.
काय होते बाबूराव, ते सुद्धा शासन पैसे देतं ना, मोठ्याला देतं, गरीबाला कोणाला देत नाही.
हा बरोबर.
गरिबाचे कागदपत्र तयार होणार नाही, ये होणार नाही. जे पैसे बुडवणार आहे ना त्यांनाच त्यांना मंजूर.
आता कडक टोप्यावाल्याला जाते ते पहा बरं.
हा मग
अरे तू मोकळ्या मनाने तुला जर बायको पोरं काय चालणार, बायको पोरं भरोसा नाही.
आणि या टोपी खाली अंधार किती माहिती का? हा?
अजून मी सांगतो तुला, तू चार खाते करून टाक, चार खाते करून टाक, पाय बरं कसं शासनाचे पैसे
अहो बाबू ग- हे
तुम्ही टाका वापून
सरपंच
सरपंच तुम्हाला काय सांगते मी, तुम्ही चार खाते करा का दहा खाते करा, तुमचं व्हायचं तेवढं कर्ज नील होणार आहे. पण तुम्हाला हे कळतं का, तुम्हाला उत्पन्न जर दहा लाखाचं होणार असेल, त्यात जर तुम्हाला तीनच लाख झाला आता ख- ते भाव उतरल्यामुळं, तर तुमचा कर्ज माफीचा फायदा काय?
हा हा
काय फायदा सांग,
आता तुम्हाला याला भाव नाही भेटले म्हणून तुम्ही रस्त्यावर दूध फेकणार, दुधावर रस्त्यावर टमाटे फेकणार, रस्त्यावर मिरच्या फेकणार, सगळं रस्त्यावर फेकणार, मग तुमचा ग- फायदा काय ते सांगा.
आता त्याला काय
काय फायदा?
तुम्हाला परत फाशी घ्यावं लागणार.
वरून सरकार, वरून सरकार बरं रे, तुम्ही कर्ज
तो आला
हा हा, आम्ही तुमचं कर्ज नील केलं.
बाजारी होते, आम्ही कर्ज नील केले. हा
सरपंच तुम्ही म्हणता ना शासनाचे काय काय निर्णय चुकीचे राहते, काय काय चांगले राहते.
हो
दहा निर्णयातून दोन निर्णय फक्त शेतकऱ्याच्या फायद्याचे राहता.
बस.
आठ निर्णय सांगा बरं कोणत्या शेतकऱ्याच्या फायद्याचे राहता?
नाही
बरं का हो, आपल्या गावात किती लोकांनी कर्ज भेटलं? मोजून बोटावर चार पाच लोक असतील, ते
बस बस बस.
ते टगे गावातले टगे, ते एखाद्याच्या मागं पळते ना असे सारखे.
सगळे चो टेके टेके
हा हा.
वाघ आला वा गावात, मग त्या वाघा माग चार जण राहते पाक, त्याचाच फायदा होतोय.
अहो काही काही शेत
अरे तू बी टगे वय ना, तुला कोणी मना केलं?
काय पळत काय बाई?
तू मला खोसून बोलू राहिला ना,
अं?
बाबूराव, काही काही शेतकऱ्यांनी तर अशी गंमत केली, कर्ज काढलेलं नव्हते पण कर्ज माफ होणार आहे या धाकाने कर्ज काढून घेतले का नाही, माफ होतीन माफ होतीन.
तू बी टगे वय ना. हा,
अरे हा
पहिली काय झालं माहिती का, लोक मला जे कर्ज काढा बरोबर माफ होईल, त्याच्यामुळे मी कर्ज काढलं का नाही तर मी कधी कर्ज तोंडच पाहत नव्हतो.
हा ना हा ना, मग आता आपल्या पिकांना भाव नाही भेटला तर आपण या झाडाला फाशी घ्यायची.
हा मग आता तेच करावं लागणार, बाकी काय होणार आहे.
म्हणजे गरज नसताना कर्ज काढलं बा पहिलं.
हा हा
मग शेतकरी हा पण कुठेतरी चुकतो का नाही?
मग
तुम्हाला गरज नसताना तुम्हाला कर्ज काढायची काय गरज आहे? आता एका शेतकऱ्यामुळे किती अख्ख्या महाराष्ट्राचं नुकसान आहे.
बरोबर आहे.
ही चूक आहे ना बाबरो शेतकऱ्यांची सगळी. बरं मार्केटला माल घेऊन गेला ना, तांबटे घेऊन जा, व्यापाऱ्याचा हजार हा इकडे वाढणार, तो तिकडे वाढणार, हा इकडे.
शेतकरी शेतकरी हा.
मी पाचशे रुपये जायला सांगितले का का हजार चारशेला कबूल, तू झाला तीनशेला कबूल, म्हणजे तो पैशावाला पडला तसा चढत.
चारशेला
याला म्हणतात एकी नसणे.
एक नाही एक नाही.
शेतकरी कुठलंही आंदोलन असो, शेतकऱ्यांचा भाग असो, कोणता व्यापाऱ्याचा विषय असो, एकी असणं लय गरजेची असते. आता सगळ्या शेतकऱ्यांनी जर एकी ठेवली असते, बाबा आम्हाला कर्जमाफी नकोय, आम्हाला आमच्या पिकांना भाव दे, विषय संपत होता ना तिथं.
अरे बापरे,
बरोबर.
कशाला जगमार सरकार तुमच्या दारामध्ये कर्ज माफ करायला येईल?
कर्ज माफी नको असा कोणीच म्हणणार नाही ना.
नाही नाही, जे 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 चोर लोक आहे ना
हे बाय मॅडम, कर्ज माफ झाले काही लोक.
हेच डोकं नाहीये, हेच डोकं नाहीये.
सरपंच, जे चोर आहे ना ते म्हणजे चांगलं झालं, पण जे सज्जन लोक आहे ना तिने मला महिन्याला कर्ज माफच करायला नको.
हा खरंच नकोय.
गंगूबाई आता काय झालं, याचं नील झालंय आता.
हा
मग मला काय म्हणतं, आता मला म्हणा परत करायचे काढायचे कर्ज,
मला बाग बाग
कशासाठी? रोप लावायला,
बायको करायसाठी, बायको करायला.
बाग करायचं
बायको करायला कर्ज काढायचं.
हा सांगा आता सांगा.
ऐका ऐका, आता काही लाज वाटते का? चेअरमन आहे गावचे.
जाऊन द्या गंगूबाई, वसुली करा आले ना ते काय बायको उचलून देणार नाही आपली.
नाही बरोबर हा सरकार हा बरोबर आहे,
पहा पहा डाव. अरे काय बोलतात?
त्याच्यावर जप्ती येणार का?
बरोबर आहे.
घरावर कर्ज काढलं जप्ती, जमिनीवर कर्ज काढलं बायको जप्ती का?
हा
अरे त्या बायकोला गोड वाटेल का?
नाही
ती लक्ष्मी आहे, तिला गोड वाटेल का? मा नवरे
तिच्या जप्तीच येऊ शकत नाही ना, जप्तीच ना
नाही नाही तिला असं हात धरू शकते का?
ए आता बोलला बरं झालं, तिला तरी असं बोलू नको.
कोण ना का
त्या लक्ष्मीला जी बायको करशील तिला. हा ना,
का
मग कर्ज काढूनच करणार आहे ना.
<laughs> हा का?
अहो बायको करायसाठी तुम्ही कर्ज काढणार हे तुम्हाला हा निर्णय
काय डोकं लावलं रे तो,
हा
कुठपर्यंत बरोबर वाटतो?
काय डोकं लावलं म्हटलं तो?
मग म्हणजे सोपं आहे का एवढं?
अडाणी माणूस आहे, अडाणी.
हा
गंगूबाई तुम्ही विचार करा, जिडं फायदा तिडं शासन देत नाही. म्हाताऱ्या माणसाला एसटी फुकाटे, बरं एक बाई त्याबरोबर चार पोरं एवढा बोजा आखी एसटी लावून धरती.
हा हा सांगा बरं,
त्याच्यापेक्षा शिक्षणवाल्या पोराने जर मोफत केलं त्यांची शिक्षण वाढते.
वाढतील बरोबर आहे.
अहो ते तर करत नाही ना सरकार.
हा
तुम्ही सांगा शिक्षणावाल्यांना कुठं फ्री आहे ते सांगा मला.
हा
अहो ते दहा दहा लाख रुपये फीस घेतात तरी पण पोरगा चांगली ड्युटी लागत नाही.
काय सांगाव तुम्हाला आता.
बरं मी मी काय होतो एखादा धार्मिक माणूस आहे त्याला इष्टी फ्री करा ना.
हा
हा, ब- इष्टी केली बायला फ्री त्याला म्हणजे.
हो एक मिनिट ऐका, धार्मिक माणूस आणि त्याला एस टी फ्री, तो धार्मिक माणूस वर्षभर गावात फिरत राहतो.
हा हा.
हो.
तुमच्या माहिती करता सांगते, आम्ही नेहमी नगर नाशिक फिरणार आहे. बसमध्ये बसल्यानंतर सत्तर टक्के म्हातारा माणूस आणि म्हातारीच बाई आहे, आणि शिवाय उभं राहायचं त्यांना हे नाही, डायरेक्ट मध्ये उतरा बाजूला आम्हाला बसू द्या,
हा हा हा
हा
आम्ही उभं राहून जातो. का ते म्हातारा माणूस आहे. मग अर्ध तिकीट आम्ही सरकारला म्हणायला लागलो का आम्हाला अर्ध तिकीट करा म्हणून. सरकारचे काही निर्णय शंभर टक्के चुकतात, लय चुकीचे निर्णय.
लय चुकीचे, लय चुकीचे. हम्म.
मी काय होतो ते
त्याने मतदानासाठी केलं हो हे.
हा त्यांनी मतदानासाठी केलं, पण मरण
हा,
मग आता लाडक्या बहिणीचं काय झालं
सर्वसामान्य.
मग
तेच आहे ना
अहो बाबूराव
मतदानासाठी मग काय.
मतदानासाठी झालं.
सगळं असू द्या, लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये चालू झाले, तुम्ही सांगा कुठे तुमचे भाव कमी झाले? सगळ्या गोष्टीमध्ये भाव वाढले, तेलाचे भाव बघा, शेंगदाण्याचे, साखरेचे, साबणीचे, सगळ्या गोष्टीचे भाव बघा कुठे गेले.
नाही. हो. काय आहे, मग मग
एकशे साठ एकशे सत्तर रुपये किलो नुसतं डाळी चालल्यात, काय फायदा ते दीड हजार रुपये भेटून.
काय मग
पहिले दीड हजारात किराणा व्हायचा, आता तेलच येतं नुसतं दीड हजाराचं.
नाही नाही, सगळ्या चर्चेमुळं काय झालं नेमकं, याच्यावर पर्याय काय बर?
याच्यावर पर्याय एकच, सगळ्या शेतकऱ्यांनी एक एकजूट व्हावं आणि त्यांनी सरळ सरळ हा निर्णय घ्यायला पाहिजे.
हा बर.
आता जो निर्णय झाला तो झाला, पण इथून पुढं की आम्हाला कर्जमाफी नको,
आम्हाला कर्ज माफ नको.
नाही नाही, त्याच्यासाठी चांगला प्रतिनिधी, चांगला प्रतिनिधी म्हणजे सरपंचापासून तर पार मुख्यमंत्र्यापर्यंत चांगले माणसं निवडून दिले पाहिजे ना आपण, बरोबर आहे ना?
आमच्या पिकांना भाव द्या. हा तुम्ही तुमचा माल देऊच नका, चांगला भाव भेटूस तर. सरकारपर्यंत जर माल पोहोचलाच नाही तर पुढून एक्सपोर्ट होणार कसा तो?
बरोबर.
अहो काय होते माहिती का गंगूबाई, भाजीपाला सडक पीक आहे, हा लय दिवस रोखवता येत नाही.
हा ते तर आहे.
एक जण ठेवा, सरकारला निर्णय घ्यायला उगा- सहा महिने जाते, एक जण ठेवा तोपर्यंत टिकल का आपलं?
नाही ना, हा असू द्या ना,
मग तुम्ही व्यापाऱ्यांना देऊच नका, स्वतः उभं राहून विका ना, स्वतः मार्केटमध्ये बसा.
स्वतः मार्केटमध्ये बसा ना.
तुम्हाला किती पण
अहो, नाही ना बसून ती मार्केटमध्ये एवढी एवढी एक एक बाई जागा लावून धरती आमची जागा आहे.
कुठं जागा आहे, कुठं जागा आहे? हा, हा. हा, हा.
त्यांच्या बापाची जागा आहे का ती?
सांगा बरं.
हं.
तुम्ही त्यांना मालच देऊ नका, ते कुठे उभे राहील?
ऐकून घ्या, आम्हा कुणा वीस रुपये पावती आणि
हा मुद्दा बरोबर, तुम्ही मालच देऊ नका ना व्यापाऱ्यांना.
हा
ज्यांना नाडावर जागा झाली त्याला वीस रुपये पावती.
हा मग
याचं काय कारण?
आणि माल आहे ना, तुम्ही एक एकर दोन एकर असं नका कमवू ना, थोडं थोडं कमवा, थोडं थोडं विका ना
मग तेव्हा हा
आवाज
मस्तपैकी.
लावला, हा लावला पाहिजे बोला.
सरपंच एवढं घेऊन बसा, एवढं घेऊन बसा, त्याला वीस रुपये पावती. ज्याच्या दहा पाटे त्याला वीस रुपये पावती.
मग
आणि ते बसून तिथे शेतकऱ्याला ही जागा आमची, उठा इडून, उठा इडून.
नाही नाही, ठरवलं तर सगळं होतं.
मग
अन्याय चालू आहे, अन्याय सरपंच, अन्याय.
चुकीचं आहे. प्रत्येक कुणीतरी नेता येतो, पावत्या घेऊन जातो, प्रत्येक सर्वसामान्य माणसाचाच इथे चुराडा होतोय.
हम्म.
काय
एकदम ग-, ग-, भिकारी गरीबाचा बी होत नाही, एकदम पैशावाल्याचा पण चुराडा, सर्वसामान्य माणसाचं मरण होत.
एक पाटे असा भेटला पावतीवाला म्हणे पावतीच फाडी. तो म्हणे तू तो बापाला तर तुला पावती देणार नाही.
बर
हाकला हाकला एक दिवस पावतीवाला मा मागा लागला.
बर.
मला खाली बसायचे वीस रुपये द्यायला लागतील.
हा
म्हणून तुला वीस रुपये काय मागू भेटणार नाही, मला जागाच नाही.
हा. अच्छा.
तो म्हणे तू नाही तुझ्या बापाला पैसे द्यावं लागतील.
अरे बापरे.
म्हणलं नाही.
हा
तो मला सांगतो जाऊ ती भाजीची कॅरेट होते का, घेतलं डोक्यावर, डोक्यावर उचलून घेतलं.
हा हा. म्हणजे डोक्यावर उचलून घेतलं तुम्ही?
हा भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी घ्या.
हा.
वरून भाजी काढायची, हातात त्याचे पैसे घालायचे. पावतीवाला दोन तास मा मागे फिरलं, भाजी संपली पर त्याला मी रुपये दिला नाही.
भारी आयडिया. बरं चहा घेणार का आता?
हा
काय चहा पितो काय तू?
चला अहो मालिका लागेल आता, चहा घेऊ मस्त पैकी. चला मॅडम.
काय नाही नाही
अहो कुठे चहा पिता आता? मी जाते घरी, मी आले होते तेच म्हटलं लय आवाज येत होता माझ्या घराकडं, एवढे काय पार्टी चालू आहे म्हटलं.
नाही ही चर्चा चालू होती, बरं झालं तुम्ही बी आल्या. लेडीज प्रतिनिधींनी सुद्धा चर्चेमध्ये भाग घेतला ना, चांगली गोष्ट आहे.
हा.
याला एकच आहे बाबूराव, आपण चांगले प्रतिनिधी निवडून द्या, आमदार खासदार सरपंच,
सरपंच बरोबर आहे,
गॅस गॅस बाबा वय आता बा वय मा पन्नास चालू आहे बरोबर.
तर शासन व्यवस्थित चालेल. बरोबर आहे का नाही?
पाच पंचवार्षिक खेळलो म्हणजे पाच पंचवार्षिक मी खासदार आमदार निवडून दिले का कोणताही निवडून द्या.
मग
अरे पुढची पिढी, तुझे मुलं सुना
सख्खे मावस भाऊच ती, याचा मावस भाऊ तो, त्याचा मावस भाऊ हा.
हो
मुलं सुना नातू हे,
काय नाही कोणाचंच काही चालत नाही.
सरपंच दिवसा भांडत आहे, रात्री एकाच कोंबडी उभी घेतात, त्यांचं काय खरं आलंय?
हा बस कसे बोलला
मग त्याच्यासाठी चांगल्या माणसाची निवड करायची निदान
बरं तुम्ही
वरून
गावच्या सरपंच.
नाही होऊ शकत, चांगल्या माणसाची निवड होऊच शकत नाही.
ते बाय
पैसा पुढे चांगला चांगला झुकू लागले आता.
कोणा पाहिलं कोणता चांगला आहे कोणता चांगला आहे मला दाखव जगामध्ये.
सक्का भाऊ जरी तुम्ही आमदार केला तर शेवटी चुराडा तुमचा होणारच आहे.
हा मग अरे मेन जो आज राहतो का मेन
मग जाऊ द्या, तुका म्हणे उभे राहा आणि जे जे होईल ते ते पहा.
बस खाल्ले रे किती गागाट केला ना
चला चला चहा प्यायला चला.
हा चला सरपंच.
चला चहा ठेवायला सांगितलं मी मंडळीला.
बरं मी काय म्हणतो,
हा
तुम्ही मंडळी बरी का रे?
ए, थांब ए, मी काय म्हणतो, साखर कारखान्याची का ग- विकत आहे ना दुकान?
बोला. अरे घेणं काय
राशन
नाही नाही
तुम्हाला,
दुकानातली, राशन दुकानातली सरपंच आहे, राशन
नाही.
पाय धुई म्हणे तोडे केवढ्याचे.
दुकानातली साखर राहणार.
चला.
रेशनची का?
हा
हा
ए तुम्ही मंडळी बरी का?
अरे चाल ना मग आता भेटेल ना मंडळी बी मध्ये.
चल मला दाखव एकदा.
चल.
खरंच मित्रांनो नमस्कार. तुम्ही आजचा सगळ्यांनी एपिसोड बघितला आणि खरी गोष्ट आहे, दीड लाख रुपये कर्ज माफी झाली हे सगळ्यांना आनंद झाला, चांगली गोष्ट आहे, ऐकून चांगलं वाटलं. पण याचं दुःख काय माहिती आहे, आता तुमचे दीड लाख तर माफ झाले हो, पण तुमच्या येणाऱ्या पिकांना जे तुम्ही मार्केटला आता आणणार त्या पिकांना भाव भेटेल का? विचार करा. त्या पिकांना जर भावच भेटला नाही, तुमचा जर तुम्ही बियाणाला खर्च केला तो खर्चच जर नाही निघाला तर तुमचे दीड लाख रुपये माफ होऊन फायदा काय? आता सरपंच म्हणे की साखर आमच्या घरचीच आहे, दुकानातली. अहो सरपंचाच्या घरी जाऊन बघा, आपल्याच राशन मध्ये आपल्याला जे साखर भेटतात ते आपल्याला न येता सरपंचाच्या घरी अर्धी जाते. आता तरी सुधरा, आता तरी सरपंच गावचा आमदार खासदार हा चांगला निवडून द्या आणि कर्जाला माफी भेटली त्याबद्दल अति उत्सुकपणा दाखवू नका, कारण मरण आणि फाशी घेणं हे आपल्यालाच आहे, कारण पिकांना भाव भेटणार नाहीये. आजचा एपिसोड कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. गावगाडा युट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमच्या सगळ्यांचा आवडीचा गावगाडा. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही हा व्हिडिओ कोणाचं मन दुखवण्यासाठी, कुणाला त्रास होईल त्यासाठी नाही बनवलेला, फक्त आम्ही सम हा व्हिडिओ फक्त आम्ही समाज प्रबोधन ह्या उद्देशाने बनवलेला आहे.
समाज प्रबोधन होईल या उद्देशाने.
कुठल्याही कुणाला जर त्रास होत असेल तर मनापासून माफी असावी.
नमस्कार मंडळी, आम्ही हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच आहे, सगळे शेत शेतकरी एकत्र यावं त्याच्याकरता आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. आमचा काय कोणता उद्देश नाही का कोणता मन दुखायचं असं नाही. सगळ्या शेतकऱ्यांनी एक यावं, एकजूट व्हावं. एकजूट झाली तर शेतकरी काही करू शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांगले प्रतिनिधी जर निवडून दिले तर शासन बरोबर टाळ्यावर येईल आणि सर्वसामान्य मनुष्याचे प्रश्न सुटतील. या ताईंनी जे मत मांडलं, सर्वसामान्य मनुष्य जेव्हा निवडून देईल सरपंचापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत, तरच सर्वसामान्याचे प्रश्न सुटतील.
मित्रांनो, आज जो आम्ही एपिसोड बनवलेला आहे तर अ, तो कोणत्या आमच्या राजकीय अ, लोकांशी किंवा कोणाशी आमचा काही संबंध नाही. आम्ही फक्त तुमच्या मनोरंजनासाठी बनवलेला आहे आणि तो व्हिडिओ आम्ही काल्पनिक असतोय, एक एक ध्यानात ठेवा. आणि याच्या पुढे परत म्हणजे बा आमच्या गावगाडा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि असेच व्हिडिओ बघत चला. धन्यवाद.